विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी नवीन व्हॅनिटी व्हॅन घेतली आणि त्या व्हॅनिटी व्हॅन समोर नारळ फोडत त्याची विधिवत पूजा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केली आणि यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं आहे. तसेच आगामी काळात निवडणुकांच्या दृष्टिकोनातून या व्हॅनिटी व्हॅनचा उपयोग होणार आहे. आज उद्घाटन समारंभ पार पडला. तसेच खूप दिवसांपासून लोकसभा उमेदवारावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटात अंबादास दानवे उभे राहणार की चंद्रकांत खैरे अशी चर्चा होती. आज दोन्ही नेते समोरासमोर आल्यामुळे त्यांना पत्रकारांनी थेट समोरासमोर बसून प्रश्न विचारले. त्यावर लोकसभेसाठी तिकीट मागणारे आता मात्र उद्धव ठाकरे ज्याला तिकीट देतील त्याचा आम्ही एकनिष्ठेने प्रचार करू असं म्हणत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी दोघांचीही समजूत काढली की काय असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे.
मला असं वाटतं हे तुम्ही निर्माण केलं वेगळं चित्र आहे. शिवसेना एकत्र आहे, अखंड आहे, एकत्रितरित्या काम करते. आम्ही सगळे संघटनेचं काम करतो, माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली हे काम करतो. मला असं वाटतं प्रसारमाध्यमे असे चित्र निर्माण करत असतात. कोणत्या संघटनेत घरातही भांड्याला भांडं लागत असतं, म्हणून काय लागे आम्ही दुश्मन थोडी एकमेकांचे. वैचारिक वादविवाद असू शकतो, घरामध्ये दोन भावाचा असतो म्हणून काय आमच्यात नसावं असं कोणी म्हणतात आहे, म्हणून आम्ही एकत्र राहून असं कोणी सांगत. मला वाटतं त्यामुळं असं काही कोणी मानण्याची गरज नाही.
भांडण कधीच नव्हतं, भांडण आम्ही कधीच करत नाही, दिसतात असं लोकांना, परंतु कधी पण आम्ही एक होत असतो, एक आहोत हे लोकांनाही माहित आहे.
या व्हॅनिटी व्हॅन मधून कोण दोघांपैकी कोण प्रवास करेल लोकसभेच्या प्रचारात?
व्हॅनिटी व्हॅनमधून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांसाठी स्पेशली बनवली आणि आदित्य साहेबांसाठी पण आहे. आणि कधी मध्ये आम्ही, मी किंवा अंबादासजी दानवे आम्ही कधी वापरायचो, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी ही पब्लिक कॅरियर नाही करणार आम्ही. ही स्पेशली VIP vanity van फक्त उद्धव साहेबांसाठी जास्त केली असे अंबादासजी दानवे म्हणून त्यांना मी त्यांचं अभिनंदन केलं. कोणत्याच पक्षाच्या लक्षातही नसेल असं व्हॅनिटी व्हॅनचं उद्घाटन लोकार्पण माझ्या हाताने सन्माननीय व्हॅनिटी व्हॅन निर्माण करणारे अंबादासजी दानवे विरोधी पक्ष, सन्माननीय विरोधी पक्ष नेते यांनी हे काम केलं, मी त्यांचं मनापासून अभिनंदन केलं. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस माननीय उद्धवजी किंवा बाकी आदित्यजी किंवा बाकी मोठमोठे नेते आले की आम्हाला त्या ठिकाणी व्हॅनिटी व्हॅन इथून तिकडून मागवावं लागतं, कधी मिळतही नाही. पण आता दौरे ज्यावेळेस सुरू झाले तर त्या दौऱ्याच्या वेळेस त्या ठिकाणी ह्या व्हॅनिटी व्हॅनचा त्या ठिकाणी उपयोग खूप मोठा होऊ शकतो. असं आहे, इच्छा सगळ्यांची व्यक्त केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी माननीय शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे साहेबांचा हा अंतिम निर्णय आहे आणि अंतिम निर्णय असतो, त्यामुळे ते आम्ही काही मनाने काही ठरवू शकत नाही. मी ते घेतात.
या व्हॅनिटी व्हॅन मधून दोघांपैकी कोण निवडणुकीचा प्रचार करणार?
नाही, आम्ही ही व्हॅनिटी व्हॅन स्पेशली त्या ठिकाणी माननीय उद्धवजींची असेल, आदित्य साहेबांची असेल, किंवा आम्ही दोघांमधून कधी त्या ठिकाणी वापरू, परंतु सगळी इन जनरल पब्लिक कॅरियर नाही करणार आम्ही, कारण याचं महत्त्व पण राहिलं पाहिजे.